शिरपूर तालुक्यातील श्री क्षेत्र नागेश्वर येथे आमदार काशीराम दादा पावरा व उद्योगपती चिंतनभाई पटेल यांच्या हस्ते सभा मंडपाचे भूमिपूजन एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले. शिरपूर तालुक्यातील अजनाड ग्रामपंचायत अंतर्गत नागेश्वर येथे धुळे जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, श्री क्षेत्र नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रयत्नाने सभा मंडपासाठी नव्वद लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सभा मंडपाचे बांधकाम करण्यासाठी कार्यारंभ आदेश काढण्यात आला आहे. त्या सभा मंडपाचे भूमिपूजन एकवीस जून रोजी सकाळी आमदार काशीराम दादा पावरा व उद्योगपती चिंतनभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, श्री क्षेत्र नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रयत्नाने श्री नागेश्वर परिसरात विविध सोयी सुविधा उपलब्ध केल्या जात असून सातत्याने अनेक प्रकारचा आर्थिक निधी आणण्यात आला असून क्षेत्र नागेश्वर परिसराचा चेहरा मोहरा बदलवून टाकला असून मोठे धार्मिक व पर्यटन स्थळ निर्माण केले आहे. याबद्दल भक्तगणाने पटेल परिवाराचे विशेष आभार मानले आहेत. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आमदार काशीराम दादा पावरा, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष तथा उद्योगपती चिंतनभाई पटेल, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, संजय चौधरी, पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम उपअभियंता संजय बागुल, शाखा अभियंता निलेश माळी, प्रकाश चौधरी यांच्यासह तालुक्यातील अनेक राजकीय विविध संस्थेचे पदाधिकारी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आपले नेते भूपेशभाई फार प्रयत्नशील आहे की नागेश्वर क्षेत्र हा झपाट्याने वाढलं पाहिजे, अनेक भाविक आले पाहिजे. या दृष्टिकोनातून अनेक मंदिरे पण बनत आहे. त्याच्यामध्ये दत्त मंदिर आहे, ऋषी मंदिर आहे, मोती माता आहे, असे अनेक मंदिरांचा विकास होत आहे. आणि जे जे भाविक येतात ते भाविक रोज काही ना काही मानता वगैरे होत राहतात. त्या दृष्टिकोनातून या परिसरामध्ये भाविकांची गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून आता आपण पंचवीस पंधरामधून सभामंडप मंजूर करून आणलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन आपण आज केलेलं आहे. ते भूमिपूजन आपले तरुणांचे नेते चिंतनभाई पटेल यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे आणि भव्य असं सभा.